उल्हासनगर मध्ये पोलीस स्टेशन मध्ये जो गोळीबार झालेला आहे त्यावर राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था नसल्याचा विरोधक टीका आपले काय प्रक्रिये विरोधकांसाठी हातात एक पोलीस मिळतात तसं मिळालेलं आहे मला वाटतं या इन्सिडेंट मध्ये कुठचीही गोष्ट लपवण्यासारखी किंवा त्याचा तपास करण्यासारखी आणि तपासून बघण्यासारखं असं काय आहे असं मला वाटत नाही याचं कारण आपल्याच माध्यमातनं चॅनलवरनं म्हणजे एक प्रतिक्रिया स्वतः आमदार गणपत गायकवाड यांनी दिलेली ती ऐकली आहे आणि जे फुटेज आहे रूममध्ये काय झालं अगदी जाऊन हॉस्पिटलला जाईपर्यंत जे जे ज्या गोष्टी घडलेल्या आहेत या सगळ्याच दाग बघितल्या आणि पुऱ्या महाराष्ट्राने असेल देशाने असेल बघितलेलं आहे त्याच्यामुळे इन्व्हेस्टिगेशन पार्ट असा असण्यापेक्षा गणपत गायकवाड यांना आमदार म्हणून मी पुष्कळ वर्ष ओळखतोय तापट स्वभावाने म्हणा किंवा जे त्यांच्याबाबत घडलं त्यांनी सांगितलं आहे माझ्या मुलाला मारहाण झाली आणि ती मला सहन झाली नाही त्या प्रकारातनं घडलेलं आहे दुसरी गोष्ट त्याला राजकीय रंग कुठचाही देण्यात अर्थ नाही आहे याचं कारण शिंदेसाहेब आणि शिवसेना किंवा भाजप यांच्यातला काय वाद आहे का तर नाही शिंदेसाहेबांनी करायला सांगितलेलं आहे का नाही त्यानंतर फडणवीस साहेबांनी काय करायला सांगितलेलं आहे का तर, तर तसंही नाही सरकार चांगलं चाललेलं आहे एकत्रित काम करणं चालू आहे आणि त्याचबरोबर झालेली गोष्ट ही जागेच्या वादातनं वैयक्तिक वादातनं झाली आहे ही त्यांनी मान्य केलेली आहे विरोधकांनी त्याच्यामध्ये काहीतरी येऊन ॲड करत राहायचं मसाला टाकत राहायचं हे न करता कायदा सुव्यवस्था पाळण्याचं काम पोलीस करतायत आणि महाराष्ट्राचा अजून काही बिहार झालेला वगैरे असं समजू नका काहीतरी नावं आणि टायटल द्यायचे म्हणून महाराष्ट्रामध्ये सु कायदा सुव्यवस्था आहे आणि ते पाळण्याचं काम पोलीस चांगलं करतील याबाबत कोणी शासंक असण्याची गरज नाही काही लोक आपली बुद्धी पाजळतात कारण मगाशी एकाचं बघितलं मी एक, एक प्रवक्त्यांचं दहा गोळ्या झाडल्या म्हणजे दहा आत्ता आपल्याच एका टी व्हीवरचं जे दाखवणं चालू आहे त्यांच्या पाच त्यांच्यावर जे काही फायरिंग झालं आणि पाच गोळ्या काढल्या याचा अर्थ माध्यमांचा फायदा घेऊन काही लोकांना खोटं बोलण्याची जी सवय झालेली आहे म्हणजे पाच झाले असेल ते दहा सांगा वादविवाद त्यांचा वैयक्तिक असेल जमनीवरणं असेल तर तो, तो पक्षामध्ये आणा ह्या ज्या काही घटना झाल्या ह्या थांबवा म्हणा खरा गोळीबार झाला आहे त्याला शिक्षा होईल खरा खरा जो गोळीबार झालेला आहे त्याच्याबाबतची सर्व महाराष्ट्राला माहिती कळली पाहिजे पण काल्पनिक गोळीबार जो करणं चाललं आहे हा जरा बंद करा कारण कुठचे हवेत गोळीबार करणारे भरपूर आहेत खोटं बोलणारे भरपूर आहेत सत्य येऊ दे ना समोर कुठे नाही म्हणतो कोणी असं म्हणणार नाही पक्षाचा प्रवक्ता म्हणून आम्ही असं म्हणतोय का की गोळीबार झालाच नाही आहे पोलीस स्टेशन असं काही घडलंच नाही आहे काही केलंच नाही अरे जे घडले ते घडले आणि जे आहे समोर त्याचे त्याच्याबाबत जी शिक्षा व्हायची आहे कोर्टामध्ये त्यांना नेलेलं आहे नक्कीच होणार आहे जो एकंदरीत प्रकार घडला आहे तो कायदा आणि सुव्यवस्था याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण करणार घटनाक्रम आहे शंभर टक्के कोणालाही वाटेल पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर ज्या पद्धतीने ही घडलेली घटना आहे पण यासाठी एवढं मानसिक संतुलन ढळण्यासारखं काय झालं आहे एक लोकप्रतिनिधी या लेवलला का जातो आहे एखाद्या लोकप्रतिनिधी जो आपल्या विभागाचं नेतृत्व करतो आहे एक आमदार म्हणून जो वावरतो आहे आमदार म्हणून काम करतो आहे आपली काही कामं त्या विभागातली व घेऊन जातो आहे विकासाची आणि तो अशा पद्धतीने का आपलं रिव्हॉल्वर काढतो आहे आणि असं करतो आहे ही पण कारणं आपल्याला एक समाजासाठी किंवा भविष्यात कधी होऊ नये हे बघणं गरजेचं आहे असा माणूस त्यातनं का वागला आहे कारण लोकप्रतिनिधी असो का सामान्य नागरिक असो कोणी एवढ्या पद्धतीने वागत नाही गोष्ट सत्य आहे विद्यमान आमदारांनी शिंदेंचं नाव घेता थेट निशाणा साधला आहे की शिंदेनी धुंड पोचले तर मग याकडे कसं वागत आहे राजकारणामध्ये वा वारंवार हे आपण बघितलेलं आहे सगळ्याच प्रवृत्ती सगळेच पदाधिकारी इतरही भेटणारी लोक असंख्य लोकं येणारी कामाला चार वेळा एखादी व्यक्ती जर मंत्र्याबरोबर बघितली की आपण झटकन स्टॅम्प मारतो की अमुक एक व्यक्ती म्हणजे साहेबांची अमुक एक व्यक्ती या मंत्र्याची या पद्धतीने चाललेलं आहे आणि ज्याच्याशी माझं पटत नाही त्यामुळे मला वाटतं समोरचा जे काय वागतोय ते यांचं त्यांना पाठबळ आहे म्हणून मला तो असा माझ्याशी वागतो हा एक त्यांच्यामध्ये गैरसमज होऊ शकतो आणि कदाचित तसाच झालेला आहे आणि म्हणूनच तातडीने त्यांनी जी रिॲक्शन दिली ते झालं हा प्रसंग झाल्याबरोबर आमदार गणपत गायकवाड यांनी जी आपली रिॲक्शन दिली त्या उद्विग्नतेने दिलेली आहे की कारण असलेली व्यक्ती ही पदाधिकारी आहे शिंदेसाहेबांबरोबर काम करते त्याच विभागातली आहे म्हणून त्यांनी ते, ते नाव घेतले अशातला लागूचा प्रश्न नाही सध्या गोळीबार प्रकरण आणि भुजबळ शिंदे संजय गायकवाड किंवा आमदार संदेश म्हणजे एकंदरीत बघतोय महा महायुतीची समन्वय समितीची अत्यंत तातडीची गरज अशी वाटते की बैठक होणं गरजेचं आहे असं वाटतंय ह्या एकाच कारणावर नाही आणखी नाही कारणं आहेतच हे प्र हा प्रसंग झाला आहे साहजिक आहे याच्यावरही चर्चा जरूर होईल म्हणजे अजितदादा असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि शिंदेसाहेब असतील हे त्या त्या पक्षाचे नेते आहेत नक्कीच ते याच्यावर तिघांची मिटिंग होईल चर्चा होईल चौकशीला पण त्याच्यामध्ये एकमत जे दिसले सगळ्या सर्वांचं झालेल्या प्रकाराबाबत दाबून टाकणं दडपून टाकणं जे काही विरोधक बडबडत आहेत तसा कुठचाही प्रकार समोर आलेला नाही जे असेल त्याला कारवाई झाली पाहिजे कायद्याच्या चौकटीतनं आणि पोलिसांना त्यांना फ्री हँड देऊन त्यांनी त्यांची चौकशी करावी आणि जोशींना सजा द्यावी ही त्यांनी भूमिका घेतलेली आहे आणि ह्या भूमिकेचं खरोखर आपल्याला स्वागतही करावं लागेल म्हणून यासाठी आता उद्या सकाळी त्यांना शिक्षा होणार आहे म्हणून त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी काही वाईट बोलावं उद्या अजितदादांविषयी काहीतरी वाईट बोलावं शिंदेसाहेबांविषयी वाईट बोलावं म्हणजे मला सजा झाली म्हणून मी वाईट बोलावं हे करून चालणार नाही असा जर प्रकार असेल तर तो चुकीचा आहे पुण्यामध्ये घडलेला प्रकार एखाद मोड संदर्भातील आहे आणि एकदम आपण यापूर्वी पण अनेक उदाहरणं बघितली आहेत विशेषतः आता सद्यस्थितीतली प्रकरणं आपली गायकवाडांची लँड माफिया ही प्रकरण फार चर्चेत आहे सर या अनुषंगानं सरकार काही पावलं उचलणार आहे का शंभर टक्के याच्यावर पावलं उचलावी लागतील आणि याच पद्धतीने म्हणूनच ललित पाटील हा जो प्रकार ड्रग माफियाच्या विषयी जो आवाज उचलला गेला तातडीने त्या हॉस्पिटलचे डीन असतील पोलीस असतील ज्या कस्टडीमध्ये होते तिकडची लोकं जेलर वगैरे असतील या सर्वांची चौकशी लावून जी पाळंमुळं उघडाव्याला सुरुवात केली ही उगाच नाही गेली त्याच्याशिवाय समोर सत्य येणार नाही आणि हे सत्य येण्यासाठी पुष्कळ दिवसाचं आहे हा गाळ हा भर पुष्कळ दिवसाचा साचलेला आहे आणि हा जर गाळ साचलेला असेल तर तुम्हालाही साफसफाई करावीच लागेल ललित पाटीलमध्ये फक्त एकच होतं आपल्या दोन दिव दोन मिनटाचं कळलं पण एवढाच प्रकार नाही आहे तो डीपली गेल्यानंतर कळलं की त्याची पाळमुळं कुठेपर्यंत पोचली म्हणजे शिवबंधन मानलं कोणी इथपासून सगळी पोचली आहेत ना असं झटकून चालणार नाही म्हणूनच मी म्हणालो की याबाबत फडणवीस साहेब असतील शिंदे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील हे त्याच्यामुळे असे झटकणारे झटकणारी व्यक्तिमत्व नाही हे सांगते घडलेलं आहे चुकीचं आहे आणि पोलिसांना आम्ही सांगितलेली कारवाई करा व हे पण करावं लागतं ना आज मी मगाशी जे आपण म्हणाला त्या पद्धतीने आमच्या संसदरत्नताई म्हणत होत्या काहीतरी की आता काय कायदा सुव्यवस्थाही राहिलीच नाही मग मी म्हणेन मग अर्णब गोसावीला घरून घेऊन गेलं तर काय होतं मी तुम्ही जसं बोलायचं आपण कुठच्याच तोंडाने तुम्ही असं बोलू शकता खासदार नवनीत राणा असतील किंवा त्यांचे मिस्टर आमदार राणा असतील ते फक्त तुमच्या मातोश्री समोर होऊन काय हनुमान चालिसा बोलणार होते म्हणून अकरा दिवस त्यांना तुम्ही आत्म ठेवलं होतं ती काय कायदा सुव्यवस्था पाळली जात होती का माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांना तुम्ही जेवणावरनं उचललं होतं अटक करण्यासाठी ते कुठे पळून चालले होते का आणि त्याच ताई आज अशा ह्याच्या आविर्भावामध्ये बोलत होत्या की केवढा मोठा अगदी महाराष्ट्रामध्ये सगळेच त्या यू एस सारखे अमेरिकेसारखे रिवॉल्वर घेऊन बाहेर पडल्यावर बोलत होत्या मग तेवढंच होतं तर ताई ता तुम्हाला केतकी चितळी दिसली नाही का हो चाळीस दिवस ती आतमध्ये राहिली तिने कुठची गन वगैरे घेतली होती का फायरिंग केली होती का त्याची उत्तर कधी द्याल आपण कुठच्या तोंडाने बोलताय आणि मग असे दुसरे प्रवक्ते म्हणाले पाच फाय पाच गोळ्यांच्याऐवजी दहा घेतल्या दहा गोळ्या फायर केल्या हो। मी काय समाजाला सांगू इच्छित आहे तुम्ही आणि हे कोणी सांगावं ज्यांची कॅरेक्टर चांगली आहेत जे चांगल्या पद्धतीने राहिलेले आहेत ज्यांनी सरकारमध्ये असताना कारभार स्वच्छ आणि चांगला केला असेल त्यांनी दुसऱ्यावर अशी आगपाकड करावी जर जर अंबानींच्या घराखाली तेव्हा जे काही ठेवण्याचे प्रकार केले नसतील ना तुम्ही म्हणावा तर त्यांना एवढ्या केंद्राची सिक्युरिटीची गरज पण हो नव्हती कधी विचार करणारच का याचा तुमच्या काळात आपण आपल्या काळात आपण काय काय करून बसलं आहे मी असं म्हणणार नाही तुम्ही केलं म्हणून आज हे केलेलं योग्य आहे झालेला प्रकार हा गायकवाडने केलेला अयोग्य आहे पोलीस तपास त्याचा होत आहे पण याच्यावर कोणी चांगल्या व्यक्तीने बोलावं ना आपली प्रतिक्रिया द्यावी हे जे प्रतिक्रिया देत आहेत विरोधी पक्ष म्हणून आता त्यांचं कामच ते आहे त्यांनाही माहिती आहे पुढे दहा वीस वर्ष आपल्याला हेच काम करायचं आहे म्हणून आपलं करत आहे पण ती त्यांची लेवल राहत नाही कारण असे अनेक प्रश्न विचारता येतील मला ॲडव्होकेट म गुणवर्ते आहेत काय त्यांनी केलं होतं किती दिवस त्यांना फिरवलेत हो मुंबई घेतलेत की संभाजीनगर संभाजीनगर गेले कोल्हापूर कोल्हापूर गेलं की आणखी जिल्हे कशासाठी फिरवलेत हो कुठचा कायदा वापरत होतात कुठची सुव्यवस्था बघत होतात संसदरत्नताई ह्याचा थोडा विचार करा आणखीन असे अनेक प्रश्न निघते कारण याच्यामध्ये असले दिशा सॅलियन सगळं निघेल मग आपण काय कायदा हो त्याच्यापेक्षा खरोखरच चांगलं आज जो काय प्रकार झाला असेल त्याच्याविषयी कारवाई करायला सुरुवात झालेली आहे कारवाई कुठे दाबून ठेवलेली नाही जशी दिशा सॅलियन गेल्यानंतर काही लोकांनी सांगितली की आत्महत्या जाण्याचंच गरज नाही काय नाही आतापर्यंत असते अशी कुठचं सिद्ध असता ना तर आमच्या ह्या मंत्र्यांनी ताबडतोब सांगितलं असेल हे अटक करून घेऊन जा म्हणून त्यांना गायकवाडना पण अटक झाली आहे ना आमदारांना ना, लांबवली नाही ती अटक किंवा थांबवली नाही आणि अटक झाली म्हणून उगाच बोपड नाही मारायला आले विरोधकांचं काम आहे पण विरोधकांनी स्वतःची केलेली कामं बघावी पाहिजे असं कशा घटनांनी जनमानसांमध्ये शिंदे फडणवीस पवार सरकारची प्रतिमा डागाळते किंवा मी डागाळण्यापेक्षा म्हणेन की कायदा सुव्यवस्था जेव्हा आपण चालवतो म्हणतोय कुठचेही मंत्री किंवा गृहमंत्री स्वतः पोलिसांनाही काही सांगायला जात नाहीत फक्त त्याच्यामध्ये एकच असतो जे सर्वांच्या मनामध्ये एक मोठा प्रश्न आहे की आमदार गणपत गायकवाड हे भाजपाचे आमदार आहेत होम डिपार्टमेंट हे भाजपाकडेच आहे त्यामुळे यांची चौकशी थांबवली जाईल का त्यांना अटकच होणार नाही खरं आहे का त्यांच्या जागेवर दुसराच माणूस दाखवले जाईल असं काहीतरी करत होते आता तुम्ही आपल्याच माध्यमातनं टी व्हीवर जी सत्यता आली आहे त्यामध्ये सर्वांना कळलेलं आहे तेव्हा कुठेही लपवून ठेवायचं नाही आहे त्यांच्या हातून चूक झाली असेल म्हणून त्यांना अटक पण झालेली आहे आणि त्यांना कोर्टात प्रोड्यूस केलेलं आहे यापेक्षा आणखीन वेगळं काय देणार आहे सरकार म्हणून वेगळं काय करणार आहे असं आहे का की सुशांत सिंगला मारल्यानंतर पण आत्महत्या दाखवा दिशा सैलियनला मारल्यानंतर पण तिची आत्महत्या दाखवा असा प्रकार नाही ना केलाय त्याच्यामुळे जे घडलंय ते आप जनतेच्या समोर आहे आणि जे घडलं आहे त्याविषयी ज्याच्या हातून हे घडलं असेल त्यालाही पोलिसांनी शिक्षा करावी कायद्याने शिक्षा करावी एवढीच मागणी दोन पक्षातील वाद झालेला आहे असं आपण मानू शकतो एकशे शिवसेना आणि भाजप आगामी लोकसभेत तिथं फरक दा तुम्हाला जाणार नाही करत कारण दोन्ही कार्य कार्यकर्त्या वेगवेगळा वे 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 विचार करू शकतात ना असं होणार नाही ह्याचं कारण ज्यांचं नेतृत्व सक्षम आहे साहेबांचं नेतृत्व सक्षम महाराष्ट्रात असल्यामुळे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचंही नेतृत्व तेवढं सक्षम असल्यामुळे कार्यकर्ता एवढ्या ह्या लेवलला जाणार नाही एखादा आमदार खासदार आपली प्रतिक्रिया देतो ती वैयक्तिक प्रतिक्रिया म्हणून देतो त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे मुलाखतीत की मी एक बिझनेसमॅन आहे माझ्या समक्ष माझ्या मुलाला धक्काबुकी झालेली आहे मग मी असं का सहन करू याचा अर्थ त्यांनी जी भूमिका मांडली आहे ही वैयक्तिक मांडली आहे त्यांच्यावर झालेला अन्याय तो त्यांनी मांडला आहे साहजिक आहे त्यांनी तातडीने त्या मुलाखतीमध्ये काही शिंदेसाहेबांविषयी बोलले असतील तर हे याच्यासाठी आहे कारण जे महेश गायकवाड आहेत ते काम करत आहेत शिंदेसाहेबांबरोबर त्यामुळे साहजिक आहे त्यांना वाटणं की शिंदेसाहेबांच्या पाठबळावर हा उरतो म्हणून त्या एक भावनेतनं आणि ज्यावेळी ही घटना घडली त्या घटनेचं गांभीर्य पाहतात त्यांनी आपली उत्स्फूर्त तातडीची आपल्याला प्रतिक्रिया दिली पण त्याचा अर्थ भाजप आणि शिवसेना या पक्षांतर्गत किंवा निवडणुकांवर याचा कुठचाही परिणाम होणार नाही